इथे सकाळी सकाळी आम्ही आंघोळी वगैरे न करता नाश्ता करत बसलेलो आहोत. इतर वेळेस माझे प्रयत्न असतात की पूजा केल्यानंतरच आपण काहीतरी खायला पाहिजे, परंतु जेव्हा घरी कोणी येतं तेव्हा पॉसिबल नाही होत. बहिणीला मी इथे म्हणते की तुझे सगळे हाडं दिसायला लागले, खूपच वजन कमी केलं असं, पण ती काय मान्य करायला तयार नाही. माझ्या बहिणीचा मुलगा जर तुम्ही बघितला कृष्णा, कोणीच म्हणणार नाही की हिला इतका मोठा मुलगा आहे असं. तर हो, काही ताईंनी कमेंट केले की जेव्हाही घरी कोणी येतं प्रशांतजी खूप छान त्यांच्याशी बिहेव करतात, वागतात, किंवा मी येणाऱ्या व्यक्तींचं खूप छान आवभगत करते, स्वागत करते, आपण ज्याला हॉस्पिटॅलिटी म्हणतो. तर हो, मी खरोखर खूप भाग्यवान आहे असं मी म्हणेल. या बाबतीत लकी आहे थोडक्यात, कारण की प्रशांतजींना कोणीही घरी येवो, म्हणजे लहान मुलं जरी आले ना, त्यांना इतका मनापासून आनंद होतो आणि त्यांना सांगावं लागत नाही की काय येणार, ते स्वतः घराबाहेर जातील, त्या मुलांसाठी अंडे घेऊन येतील, बिस्किट घेऊन येतील. आणि हे बघा इथे शारदानी आंघोळ वगैरे केली आणि देवांची पूजा करते ती. माझ्या बहिणी, आई ते कोणी पण आल्या की मग पूजेचं काम त्यांच्याकडं असतं. म्हणजे त्या काय करता की आंघोळ करू का गं, मी पूजा करू का, मी सांगते हो हो करा. आणि आम्हाला सगळ्यांनाच देवाचं करायला खूप आवडतं. आईपासूनच हे आमच्याकडे आलं आहे ॲक्च्युली. आई खूप आध्यात्मिक असल्यामुळे आम्हालाही सर्वांना देवदेव करायला, देवाची पूजा करायला खूप आवडतं. हे बघा आरुताईंनी इथे फुलं ठेवले आणून आलेले.
गाईज, इथे मी माझ्यासाठी आणि मावशीसाठी चहा बनवत आहे, कारण मी ज्या दिवशी चहा पिते त्या दिवशी मला खूप त्रास होतो. इधर हमने पानी ले लिया है. अब हम गैस को ऑन करेंगे. Gas is on. Sugar.
फ्रीजमध्ये दुधाचं पातेलं आहे आरू, त्यातलं एक दूध काढ.
ती
आलं पण टाक.
आरू चहा बनवते.
ती म्हणून राहिली बाई.
गंजगोळी आहे का ग?
डब्बी बघ चंदनाची.
कुठे?
ड्रॉवर मध्ये बघ.
मी छोटे छोटे चार टाकले बरं का.
नमो नमः. ओम गण गणपते.
अद्रक, छोटासा अद्रक घेतलाय मी.
तू कसं टाकशील आता?
किसून कसून धुवून घेते गाईज.
काय?
अद्रक डाला है इसमें.
दूध ठेवलं का आरू तापत?
नाही.
ठेव ना मग फ्रीजमधलं थंड दुधाचं चहा नाही बरं लागत.
ठीक है. मिल्क, शुगर थोड़ी कम है इसलिए और थोड़ी सी डालेंगे हम.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे गुरुवार, तर गुरुवारच्याही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. आता आपल्या आरुताईंनी चहा केला आहे, मी जरा तो चहा पिते आणि सांगते आरूने केलेला चहा कसा आहे ते. आरूने बनवलेला चहा छान आहे. आरू चहा करण्याच्या टेस्टमध्ये आरू पास झालेली आहे. Well done Aaru, well done, well done.
Thank you. Thanks.
या बघा आमच्या आरूताई किती असंच वाटतं की वाय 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 वाय. मैत्रिणींनो, माझी बहीण जेवायला नाही म्हणते. नाही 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 नाही, मला नाही जेवायचं. शिळं पाकं खाऊन नाश्ता करून घेतला ना, आता जेवायला नाही म्हणते. असं का? आता मी किती साधा सिंपल स्वयंपाक केला आहे बघा, डाळ भात पोळी भाकरी. बसा मॅडम, हे बघा झोपून गेली होती बिचारी. जेवा जेवा.
तू पण ये ना जेवायला, तुला पण तुला पण मी बसते, तू पण तुला.
हां, मी पण घेते. हां, घेते घेते. अगं राहू दे ना बाई, काय ऐकायला तयार नाही बाई ही पोरगी.
काय आता जेवून लगेच बसल्यावर त्रास होतो मला.
पाहिलं
एक तर जेवायचं नव्हतं, एवढं खाल्लं यायसारखं.
पाय आता येड्यासारखं खाल्लं का?
मग
5 मिनिटात एवढे भांडे घासले बाई.
या पाय आता.
हा ना, किती हुशार आहे खरं. तर 2:15 वाजले, जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे घासून झाली. आरू आणि यश खाली गेले खेळायला. खाली गार्डन असल्यामुळे त्यांना कसं मजा वाटते. आणि आम्ही दोघे बहिणी इथे बसून मस्तपैकी गप्पा मारतोय. आम्ही सगळ्या बहिणी जेव्हा एकत्र आलो ना, इतक्या गप्पा मारतो, इतक्या गप्पा मारतो की विचारायला नको. आणि हो, मागच्या त्या व्हिडिओला, ज्या व्हिडिओमध्ये माझ्या सासूबाई होत्या, काही मैत्रिणी म्हटल्या की किती छान मायलेकींसारखं गप्पा मारताय. तर हो, आमच्या आत्यांना पण खूप गप्पा मारायला लागतात आणि आम्ही गप्पा मारताना किती जोक करतो तुम्ही बघितलंच. तर छान छान गप्पा मारतात त्यातसुद्धा. आम्ही पण बहिणी बहिणी एकत्र आलं की सगळ्यात जास्त काही करत असू तर ते गप्पा मारतो. गाईज, ही मला म्हणे
नको घेऊ बरं, अवतार लईच खराब आहे माझा गुड्डीताई, नको पण नाही ग बाई.
अगं किती छान दिसते. मैत्रिणींनो, आम्ही 6 बहिणींमध्ये ना ही सगळ्यात छोटी आहे आणि ही सगळ्यात दिसायला छान आहे. फक्त रंग माझा थोडा बरा आहे, परंतु नाक डोळे हिचे छान आहे. आणि मी सारखं शूट करायला लागली का गुड्डीताई माझा अवतार, माझा अवतार. आता तुम्हीच सांगा, काळी सावळी नाहीच आहे, छानच आहे, पण नाकी डोळे किती छान आहे. माझ्या नाक डोळ्यांना आहे का काही आकार?
काही पण नको आता गुड्डीताई.
तर चहा करून आणला आम्हाला प्यायला तिने. मी तिला म्हटलं माझं असं एक तर चहा प्यायचा नाही आणि प्यायचा तर मग असा डंबळाभर, काय काय म्हणतात त्याला, डंबळाभर प्यायचा, डंगळाभर.
डंगळावर
हे बघ, एवढा एवढा चहा करून आणला.
मी एवढा
चला आता चहाची वेळ झाली आहे, 5 वाजले. आम्ही दोघी बहिणी आता मस्तपैकी इथे बसून चहा एन्जॉय करतो. आता तुझं जे ऑनलाईन लेक्चर झालं यश, ते कुठल्या सब्जेक्टचं होतं बेटा?
हो मी बाबा विज्ञान.
विज्ञानचं होतं का? अच्छा, ते क्लासेस लावले तुला की स्कूलकडून होतं?
कडूनच होतो.
स्कूलकडून होतं का? अच्छा, आता कुठला सब्जेक्ट करतोय?
मॅथ्स.
मॅथ करतो का? तू ग बाई?
इंग्लिश.
इंग्लिश का?
अक्षर लय घाण काढले आणि दाखवा.
का बरं घाण काढलंय मग अक्षर?
आता मला कंटाळा येतोय.
नाही नाही, करा करा. बाकी गोष्टींचा नाही कंटाळा येत, अभ्यासाचा कंटाळा येतो. चला करा. तो बघ, त्याचं लेक्चर झालं, किती वेळ चाललं त्याचं, एक तासापेक्षा जास्त चाललं, तरी तो इकडे येऊन बसला ना लिहायला. म्हटला का आज माझं झालं आता मी.
तसं नाही, एसे लिहायला कंटाळा येतोय.
छोटा आहे तो तुझ्यापेक्षा. मग एसे नको लिहू ना, दुसरं काही कर, तुला ज्यात इंटरेस्ट वाटेल ते. तीच गोष्ट करावी ज्याच्यात इंटरेस्ट येतोय.
नाही,
अजून अनकम्प्लीट आहे का तो?
अर्ध झालंय.
कुठल्या सब्जेक्टवर आहे?
इंग्लिश सब्जेक्ट का माय फेवरेट हिरो
मग त्याच्यात कंटाळा येण्यासारखं काय? कुठला आहे तुझे, कोण आहे फेवरेट हिरो?
छत्रपती संभाजी महाराज.
त्यांचं लिहायला कंटाळा येतोय? हो.
नाही कंटाळा, ऐका तुम्हाला जे वाटते तसं नाही, कंटाळा नाही येते मला.
हां,
मला त्यांची डेटच माहिती नाही, ते कधी एक्सपायर झाले, कधी जन्माला आले.
ते नको ना मेन्शन करू मग. आता तुला नाही आठवत आहे ठीक आहे, पण बाकीचे त्यांची जी कारकीर्द होती, किती शूरवीर होते ते.
ते लिहिले.
हां, मग ते डेट नाही बा, ठीक आहे. आता तू छोटी आहे ना, एवढं डेट लक्षात राहत, it's okay.
काय लिहिलं माहिती का? ते ग्रेट होते, त्यांनी खूप सारे किल्ले जिंकले. त्यांच्या बायकोचं नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव एवढंच लिहिले.
अच्छा अच्छा, कुठल्या लँग्वेजमध्ये लिहिलं आहे?
अजून लिहायचं. इंग्लिश.
ठीक आहे, लिही मग, मग मी चेक करते. हां, ओके.
हां,
आता इथे हे कपडे आणून टाकले मी धुतलेले, घड्या घालून घेते. आणि मी घड्या घालते तेव्हाच प्रत्येकाचं सेपरेट सेपरेट इथली इथे लगेच करून घेते.
परत वाटायची रिकाम
गाडी आज खूप गाडी चालवली ना, 400 किलोमीटर गाडी चालवली.
हां का? इथे नातू जो आहे आमचा यशपाल, आजोबांची पाठ चेपतोय. तुझं स्कूलमध्ये पण यश नाव आहे का बेटा?
नाही, यशराज.
यशराज. चेप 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 आजोबांना चेप. आज आजोबांनी खूप गाडी चालवली आहे. बघ आजोबा किती बारीक आहे ना, किती हाडाला मांस लागले, एवढे एवढे छोटे छोटे आजोबा. <laughs> आता यशचा टर्न झाला, आता आरूचा टर्न. आता आरू आजोबांची सेवा करते. काय गुन्हा ए काकाची.
आजोबांची नाही का?
<laughs> यशचे आजोबा नाही का, आरोहीचे काका.
ते मानेपासून सुरुवात करायची.
मानेपासून सुरुवात कर, दाबत दाबत खाली जा मध्ये. हां, जोर लगा के हायशा. आरू बघा बघा, आरूची ताकद बघा.
हे बघ.
आम्ही सगळे सरांच्या आमच्या सेवेमध्ये तैनात झालेलो आहोत. सर आमचे
जय बोले अम्मा की.
काय हो, नाकाला लागलं.
आता आमच्या दोघांशी टर्न झाली आहे. आता आलेले आहे प्रतीक सर, दादा प्रतीक दादा सर, सॉरी.
बनियानमध्ये आम्ही दोघं.
बन्यांमध्ये छान आहे ना.
पाहिलं का आम्ही किती सेवा करतो अण्णांची आमच्या.
बापरे, खूप बेकार दुखू राहिलं
हे आमच्या अण्णा आहे. तुमच्या अण्णा आहे का?
आई ग, आई ग, आई ग.
अण्णा आमचे मद्रासी अण्णा आहे हे. हा का? एकडा पोकडा पोकडा. काय काय तुला काही.
हा.
पाहिलं कसे हसताय, पाहिलं?
येडा गोडा.
पागल. डायरीला असताना शारदा माई पाठ शिकायची माहिती आहे ना?
छोटी होती तेव्हा ती, आता नाही छापणार.
अरे हो ग बाई,
नुसते हसताय गाईज या.
ही आजही माझ्या मुलीसारखी आहे.
ही माझ्या बहिणी असं म्हणत असता की मी खूप जोक करते, आम्ही एकत्र येतो तेव्हा. आणि हे बघा, हे टमाटे सिन्नरमध्ये मी बोलली ना काही माझ्या भावाच्या मित्राने म्हणजे आमच्या रिलेटिव्हने दिले. आणि इथे मी काला करते आणि प्रशांतजी माझ्या छोट्या बहिणीला शारदाला नेहमी असंच म्हणता की माझ्या मुलीसारखी आहे. आता आमच्या लग्नाला 27 वर्ष होऊन गेले, ते तेव्हाच सांगत होते आणि मी जस्ट जोक करत होते बरं का, की तेव्हा छोटी होती ती. Hello everyone, good morning all.
असं.
आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आता आम्ही दोघं निघालेलो आहोत, जरा आमचं छोटंसं काम आहे ते काम करण्यासाठी. प्रतीक सर आहेत माझ्याबरोबर. हे जे वर्कशॉप आहे ना आमच्या गेटच्या, आमच्या सोसायटीच्या समोरच आहे. आणि अजून गाडी क्लिनिंगचं काम चालू आहे. आमचे साहेब एवढे फोन करत होते आम्हाला,
अरे ते लोक फोन करत आहेत, थांबले ना तिथे जाऊन.
पण तुमचं तर गाडी झाली नाही ना सर.
हे हा भाऊ खूप स्लो आहे, खूप हळूहळू करतो तो. Good morning.
We are in पुलाखालचं मार्केट.
भेंडी घ्यायची का? भेंडी भेंडी.
काय अर्धा किलो द्या. छान अशी भेंडी इथे आहे, 20 रुपये पावशेर. वांगे पण घेऊ का? चांगलेच आहे.
नाही, ते तिकडं वगैरे.
इथे खूप छान फ्रेश असा भाजीपाला मिळतो. हे बघा.
काय भाव म्हटलं?
आणि इथे मी आता 1 किलो बटाटे देखील घेत आहे. कांदा बटाट्याची भाजी प्रशांतजी आणि मला आवडते कधी मधी. मुलं नाही खात बटाटे पण आम्ही खातो. आणि फ्लावर अतिशय स्वस्त, 10 रुपयाला कंद. पवार सर बाजारात गेल्यानंतर बाकी काही घेऊ न घेऊ पण लिंब आठवणीने घेता, कारण की त्यांचं लिंब खाण्यावर खूप भर असतो. लिंब खाल्ल्याने विटॅमिन सी मिळतं ना, म्हणून नेहमी अर्धा किलो लिंब घेतात. हे बघा. आणि काकडी अतिशय स्वस्त आहे, 40 रुपये किलो.
ते बेटा त्याला काढून दे ना तो.
छान अशी काकडी मला मिळाली. वांगे देखील छान आहे. वांगे कशी पावशेर आहे? 20 रुपये. गिराईक आहे का हे?
नाही नाही, ते आपल्याला काढताय, त्यांचा मुलगा आहे.
आम्हाला काढताय का? काढा काढ. आणि कोणकोणत्या मैत्रिणी या मार्केटमध्ये भाजीपाला घ्यायला येतात मला कमेंट करून नक्की कळवा. आणि मला माहिती खूप सगळ्या जणी येतात इथे भाजीपाला घ्यायला. आणि मेथी प्रचंड महाग आहे, 40 रुपयाला एक मेथी. हे बघा इथे मेथीची भाजी आहे छान अशी. भरपूर पालेभाज्या आहे, शेपूची, कांद्याची पात, मेथी, कोथिंबीर, कढीपत्ता. या बघा या ताई विकताय मस्तपैकी. आळूची मस्त चांगली द्या बरं का माऊ ताई.
QR code.
हा हा छान आहे.
कढीपत्ता केवढ्याला आहे?
20 रुपयाला द्या.
हे बघा आपल्या इकडचे लोक किती छान असतात.
बरोबर आहे का नाव तुमचं?
हे बघा ताईंनी स्वतःहून मला आमचं गाव एक असल्यामुळे 10 रुपये कमी केले. Thank you. आणि इथं आज मिशन ऑमलेट बाप बेटे एक्झिक्यूट करताय.
अंडे पडून
हो, छोट्या पण सुऱ्या आहे प्रशांतजी, थोडं पुढे ओढा ड्रॉवर मधल्या याच्यात बघा तुमची ती गाडीतली तुम्ही बोलले फळं कापायला गाडीत ठेवली होती, तिचा बेस क्रीम कलरचा आहे, ती सुरी भेटेल बघा तुम्हाला.
येईल का?
येस, हे बघा शारूताई त्यांच्यामध्ये सामील आहे नाही, त्या काकडी कट करताय, त्यांना कवळ्या कवळ्या काकड्या आणल्या खायला. आणि हे कवळे कवळे लेकरं काय करू राहिले? <laughs> हे कवळे कवळे बिना पोळी मोडता जेवण करताय. आरुताईंचं जेवण झालं का? चक्क प्रतीक, प्रतीक तू चक्क टमाटा कापतोय प्रतीक.
म्हणजे काय?
नीट परतो बेटा हारू, शारू मावशीला एकदम गरम लागतं. आणि इथे आपल्या प्रतीकने चक्क अंडा भुर्जी बनवलेली आहे, एकदम यमी दिसते, बघू शकता. हे बघा प्रतीकने बनवलेली भुर्जी.
त्याच्याकडनं ऑमलेट बनलं नाही म्हणून त्याला भुर्जी करून टाकली.
त्याच्याकडून आमलेट बनलं नाही म्हणून त्याने भुर्जी केली, असं काही नाही, त्याचा पहिलाच डिसिजन होता की तो भुर्जी बनवणार आहे.
तुमचं ऑमलेट बघून माझी इच्छा मिली ऑमलेट खायची.
<laughs>
Can
कशी नाचत नाचत पोळी वाट.
rice half fry bhurji,
हा fry bhurji.
bhurji and half fry basically.
माझं दिवाळीचं काही सारण उरलेलं आहे, आरू मला मदत करते, किती छान लाटून देते पाते. हे बघा आरू मला पाते लाटून लाटून देते आणि मी भरून आता एवढे आम्ही करंजा करून घेणार आहे. हो ना आरू, तुला आवडतं खायला?
हो. हा, जास्त नाही, थोडे थोडे आवडत्या.
तुम्ही केल्या होत्या का दिवाळीला?
हा,
तूच लाटून दिलं, तळल्या पण तूच होत्या ना?
लाटल्या नाही, फक्त तळल्या होत्या मी सगळ्या.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. आता मी पटापट भरून घेते. हां, तू लाटलेल्या.
हम्म.
मावशी झोपलीच आहे का अजून?
हो.
काका आले वाटतं, थांब. आणि इथे मस्तपैकी करंजा गरम गरम तळल्या जात आहेत आणि मी गरमागरम 2 करंजा खाल्ल्या, कारण की मला करंजा खूप आवडतात. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे माझ्या करंजा. हे बघा इथे मी करंजा तळते छान छान. आरो मावशीला विचारते का गरम उठून उठून तिला म्हणा गरम करंजी खाते का थोडीशी? बिचारीला गं, अगं ती मावशी झोपली आहे, तिला हलव, तिला आवाज दे की मावशी करंजी खाती का म्हणा गरम गरम.
ठीक.
थांब थांब, नाही तेवढं करून घेऊन मग देऊ, जेवणाबरोबरच खाऊ आपण सगळं. हां.
ऐका ना, ऐका ना, हे मी असं याच्यामध्ये ठेवलेलं आती करून, पण हे पीठ कुठं ठेवू?
ते पण लाटा कर ना.
लगेच का?
हां कर कर, काही नाही होत, पिशवीत आहे ना, कर. आणि हा दुसरा दिवस आहे, शारदाला जायचं आहे. ती बोलली गुड्डी ताई तू खूप पटकन तयार होती गं. तर मी तिला म्हटले हो तू पण होऊ शकते. हे बघ अशा पद्धतीने मी तिला तयार केलं एकदम 2 मिनिटात अगदी, आणि तिचे फोटो देखील काढले छान असे.
हाय, सुपर मॉम यूट्यूब या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी चालले आता माझ्या घरी. 2 दिवस आराम केला, पूर्ण आराम केला, झोप घेतली, खाल्लं पिल्लं, फक्त झोप घेतली. याच्या पलीकडे मी काहीच केलं नाही.
तिला सांगते राहा, पण काही नाही, निघाली आता ती की नाही माझे काम आहे, माझे काम आहे, माझ्या घरी जायचं आहे जायचं आहे म्हणून. हे बघा सकाळी सकाळी आता सकाळचे 10 वाजले आणि प्रशांतजी जात आहे, तर मग ते तिला सोडून देतील.
आधी आईन त्यांच्या घरी जाशील, तिथे तुझ्या बॅग तुझ्या घरी उद्या जाशील ना?
हां, हो हो हो, नाही, उद्याच जाईल दुपारी.
उद्या परवा? उद्या जाशील का?
उद्या दुपारी जाईल.
हां हां. प्रशांतजी आपले ABP माझावर न्यूज बघतायत म्हणून मग तिची तयारी झाली होती, ती बसली होती. आम्ही इथे गप्पा मारत बसली, मम्मी पण तिच्याशी. म्हटलं जाऊ दे, ही आहे तोपर्यंत आपण हिच्याशी गप्पा मारून घेऊ, नंतर आपल्याला आहेच घरातली कामं, बाकीचं आवरायचं. अखंड सौभाग्यवती भव, तुमची जोडी अशीच खुश राहा, मस्त आनंदी राहा. यश बाळ कधी येशील आता? नाही करायला का इकडे यायची, कधी येशील ग? ये हा बाळा परत. आरू, मला तुझ्या आईने असं म्हटलं पाहिजे का गुड्डी ताई अहो तुम्ही काय चमत्कार केला, मी तुला गिफ्ट घेईल
येईल आता पुढच्या दिवाळीला.
तर नाही नाही, नंबर नाही.
एकदम भारी. यांचा नंबर आहे. बाय बेटा, ये हा परत यश. आरू तू पण ये बाळा, छान राहा हा, छान अभ्यास करा, चांगलं वागा. ये हा प्रतीक बाळा, ये ये. बाय डुगूजी, डुगू.
रात्री कुठे ताई, रात्री आगड घेऊ.
Bye bye.